Hello, welcome to V3R Life. आणि कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. तुम्ही ह्या आधीचा vlog बघितला तर त्यात मी हळदीला गेलेले अनुज भाऊंच्या, पण त्याच्यानंतर मी लग्नाला नाही गेले, कारण हळदीच्या दिवशी सकाळीच माझ्या पोटात खूप दुखत होतं आणि रात्री आल्यानंतर पण ना मला असं वाटलं की मला बरं वाटेल, गोळी वगैरे घेतलेली, पण अचानक चमक यायला लागली पोटामध्ये. आणि दुसरा दिवस पण हे पुण्याला गेलेले, नंतर लग्नाला गेलेले, तर मला वाटलं नॉर्मल आहे म्हणून मग एवढं काही लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर मंगळवारी मी हॉस्पिटलला गेलेले मॅडमकडे, तर त्यांनी चेक वगैरे केलं तर बोलल्या की गोळ्या औषधांनी बघू आपण थोडे दिवस कसं वाटते काय वाटते. तर तीच सगळी ट्रीटमेंट वगैरे सगळं सुरू आहे आणि बरं वाटतं आता मला. पण त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी मला सर्दी खोकला सगळंच सुरू झालं, कारण आता वातावरण पण खूप खराब आहे. मग 2-3 दिवस रेस्ट करण्यामध्येच गेले. आत्तासुद्धा मी सगळी कामं आवरली आणि थोडासा ना आराम केला. 12-12:15 झालेत आता. सकाळी कसं विरा विहान स्कूलला जातात, त्याच्यामुळे त्यांचं सगळं झालं. त्याच्यानंतर हे पण बाहेर गेले, नाश्ता वगैरे झाला आणि त्याच्यानंतर म्हटलं आज काही क्लिनिंग वगैरे 2-3 दिवस स्वतःसाठीच वेळ दिला आहे. जसं जसं वेळ भेटतो तसं तसं आराम करते, कारण कसं आहे आता थंडी सुरू झाले, त्याच्यामुळे आपल्या स्वतःची पण काळजी घेणं गरजेचं आहे. खूप थंडावा आहे इथे. आता आज खूप बरं वाटते. सकाळी असं वाटलेलं की काय माहिती आजचा दिवस तरी कसा जातोय, आजारपणातच जातोय की काय, पण नाही, आता जरा बरं वाटते, थोडंसं विकनेस कमी झालं आहे, कारण कालपर्यंत मला खूप विकनेस आलेला, अक्षरशः उठताही येत नव्हतं, इतका थकवा आलेला. पण रेस्ट केलं आणि हे कसे हे स्वतःसुद्धा खूप हेल्प करतात मला, म्हणजे जेवण बनवण्यासाठी, परत घरातलं मुलांचं करण्यात वगैरे, त्याच्यामुळे दोघांच्या साथीने सगळ्या गोष्टी आमच्या होत असतात, म्हणून मग ते थोडं बरं पडतं. जरी आपण आजारी असलो ना तरी पण घरात असं कोण हँडल करत असेल तर इझी होऊन जातं सगळ्या गोष्टी. आराम करायच्या आधी जेवण बनवूनच घेतलेलं, तर जेवण बघा काय बनवलं आहे. घेवडा आणि बटाट्याची भाजी आहे, छान शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे ह्याच्यामध्ये आणि बनवले. भाकरी आहेत, विरा विहानला ना भाकरी खूप आवडतात, त्याच्यामुळे भाकरी बनवल्यात. इथे आहे गरमागरम भात आणि आहे वालाचं वरण, म्हणजे वालाची डाळ असते ना त्याचं वरण बनवलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं वरण केलं ना तर जरा खायची पण इच्छा होते. ओय ओय
काय बोलते? ओय ओय
वीरश्री आली.
विरा आहे.
वीरा आहे का? अच्छा, केस बघू.
सिद्धू मला मारत होता बसमध्ये.
का मारेल तो तुला?
त्याच्या फ्रेंडने सांगितलंय मारायला.
अच्छा,
मला मारलं येऊन आणि माझं जॅकेट घेतला.
कोणी?
सीतेशनी आणि योमनी.
तू काहीतरी मस्ती केली असशील त्याशी.
नाही, मस्ती नाही केली.
मग आंटींना सांगायचं बसमध्ये मस्ती झाल्या.
मी सांगितलं, मी पहाटे बसला गेली तर मी नाही बोलली, तर मला बस बसली मला तरी पण नाही योमनी शिटूनी.
अच्छा, टीचरला सांगा उद्या.
आणि हा सांगेन. उद्या तर सुट्टी आहे.
चला फ्रेश व्हा. सुट्टी आहे का ग?
हा, सुट्टीच.
का, काय रिझन काय सुट्टीचा?
सुट्टीच आहे उद्या.
बघू, टीचरनी नोटीसमध्ये लिहिलं असेल. वीरा स्कूलमध्ये फोटो घेऊन गेलेली. बरोबर मी तुला बोललेली ना, स्कूल युनिफॉर्ममध्ये लागतील ना.
तो खींच मेरी फोटो. हाच घाला. हा मॅमने फोटो मध्ये घाल सांगितलेला.
अच्छा, कुठला सॉन्ग बोलत होतीस?
हा तुम्हाला तू खींच मेरी फोटो, तू खींच
तू खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो
फोटो, तू खींच मेरी.
दे.
नाही,
फाटतील फोटो वीरा.
नाही,
चला फ्रेश व्हा आणि जेवून घ्या. ओके, बघू वीराचा फोटो बघा किती छान आहे.
या बघा, हे बघ, मी दाखवते.
दाखव. हा बघा वीराचा फोटो.
आणि
गजरा होता ना वरती. अच्छा, वीरा 3 इयरची होती ना वीरा तेव्हा.
मला आवडला. हा,
माझी गोंडा नीट ठेव सा.
मी नर्सरी केजीला होती तेव्हा, नर्सरी केजीला.
हे बघ,
आता बाय बाय.
हा बघा फोटो. छान होती ना वीरा.
एक मी पकडेन एक. चल आता
ओके, चला फ्रेश व्हा, चला लवकर. विहान स्कूलमधनं आला आणि नंतर ना जेवून वगैरे क्लासला गेलेला आणि वीराने आराम केला कारण ती झोपली, तिला झाली सर्दी. मऊ सर्दी आली. कुठे चाललेत तुम्ही आता आवरून?
माझ्या मित्राच्या बहिणीच्या बड्डेला. तो माझा मित्र नवोदयला असतो ना, मग आता तो आलाय.
बड्डेसाठी.
त्याचं नाव आहे सोहम, त्याच्या बहिणीचं नाव आहे जागृती.
सेकंड बड्डे तिचा आणि फर्स्ट बड्डेचा आपण vlog शूट केलेला जागृतीचा, तर आता सेकंड बड्डे. आणि वीराचा लुक बघा, थोडी शांत आहे. ही आजारी असली ना की खूप शांत शांत असते. वीरा काय झालं बाळा?
गाणं.
जा ना, तिचं असतं मला आजारी असताना डिस्टर्ब नका करू तुम्ही. अभ्यास कोण करेल? काय अभ्यास आहे का चेक करा विहान तिचा. विहान घेतोय थोडासा वीराचा अभ्यास, कारण अजून बड्डेला जायला टाईम आहे. तर त्याला बोलली तिला आफ्टर बिफोर नंबर शिकव. कुठले शिकवतोय आता?
21चा.
आफ्टर नंबर. तिला आता सांग, तिला सांग विचार करायला. 35 नंतर काय येईल? 35 नंतर काय येईल वीरा? 31, 32, 33, 34,
33, 35, 30, 35,
30, 35, मग 36ली 3 आणि 6.
36,
वीरा 100 पर्यंत येत आता. 3 आणि 6.
पहिले 3
हां हां, 3 काढ तिथे.
इथं
हां, आणि 6. आता इथं काय येईल सांग 41 नंतर?
42, 42, 43.
हा, 42. 42 बोलल्यावर लगेच काढायचं.
1 2
4 आणि 2.
5 4 4.
हां, स्कूलमध्ये कशी करते ग?
असं इथं.
हां, इथं पहिले 4 काढ आणि मग 2.
असं.
4.
असं.
हां,
असं.
आणि 2. 6 नंतर काय येतं?
7.
कसं यायचं?
असं असं.
हां, काढ काढ तिथे.
इथं.
हां, ओके. तर बाकीचं नंतर आल्यावर कर. पप्पा निघाले त्यांना घेऊन. चला जाऊन या बड्डेला.
तर ठेवणे ते ठेव.
अजून भरपूर करायचं आहे विरा आल्यावर.
माझ्या बॅगेत ठेव ना.
हा, ठेवते. विरा सँडल घाल ना, शूज कुठं घालून चालले फ्रॉकवर?
तू घाल. काय नाही घाले.
ओके,
असं
घाल पहिले पाय तर घाल.
पाय घालते मी. नवीन चप्पल पाहिजे.
हा जा, लवकर या बाळा. विरा विहान गेली बड्डेला आणि मला आता जास्त काय बनवायचं नाही आहे, फक्त खिचडी करते विरा आणि माझ्यासाठी, कारण विराचे पप्पा पण बाहेर जाणार आहेत, त्यांचं काम आहे, त्याच्यामुळे मग ते बोलले की आता काही जेवण करू नको. हे ना सगळं आता आजारपण वगैरे हे सगळं सुरू आहे ना, हे जवळजवळ 2-3 वर्ष झाली जास्त चालू आहे माझं, कारण जेव्हापासून आम्हाला कोरोना झाला ना दोघांना, तर मला जास्त हा त्रास जाणवायला लागला, कारण विरा फक्त 10 महिन्याची होती तेव्हा, तर खूप गोळ्या औषधं वगैरे सगळं सुरू होती. आणि मी बऱ्याच जणांचा एक्सपिरियन्स ऐकलं आहे की ज्यांना ज्यांना कोरोना झालेला त्या एक्सपिरियन्समधनं ते गेलेले, सगळं सफर केलेलं, तर त्यांना वीकनेस हा कायमचाच लागू झाला आहे. कारण आमच्या इथे बऱ्याच जणांना झालेलं, तर ते बोलतात की नेहमी थकवा येतो, असं काही काम करायची इच्छा होत नाही, थोडंसं काय केलं की थकल्यासारखं होतं. कारण मी विराच्या त्यावेळेस म्हणजे जेव्हा विरा झालेली तेव्हा तो लॉकडाऊन होता, पण मी एवढी ॲक्टिव्ह होती ना 10 महिने की मी तिचे केक, प्रत्येक महिन्याचे सेलिब्रेशन, घरी सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत, ती व्हायच्या आधीसुद्धा सगळं घरातलं मी करत होती. पण जसं ते कोरोनाचं झालं त्याच्यानंतर ना तो ॲक्टिव्हपणा थोडा थोडा कमी होत गेला. काय माहिती, मे बी तेच रिझन असेल, नाही तर मग असे आपल्या हॉर्मोनल चेंजेस सगळ्या गोष्टी होत असतात. थंडी पण आहे आता, त्याच्यामुळे ते एक रिझन असू शकतं. बघू, थोडं थोडं त्रास होतच आहे. तर ह्यांना बोलले की आपण चांगल्या डॉक्टरांकडे एकदा जाऊन येऊ, तिथंसुद्धा कन्सर्न करू. आणि माझं रूट कॅनलचा पण एकदा जाऊन व्हायचं, म्हणजे एक फेरी व्हायची आहे त्यांच्याकडे मॅडमकडे, कारण त्याचे असे सिटिंग असतात, तर ते पण सगळं आहे. हिरा आले बड्डेवरून.
तो मिकी माऊस आहे ना, त्या बसत आहे ना, आणि मला तर तो पाहिजे मला.
कोणाचं बघितलंस?
तिथं होता.
ओके ओके, नंतर आणू.
तो माझ्या बर्थडेला सगळे आणतील.
हां. विरू, दादा कुठे? कुठे आहे दादा?
नाही माहित.
सोम दादाच्या इथंच आहे का अजून?
हो, अजून
चल आपण जेवून घेऊ, चल खिचडी खाऊन घे चल. तू काही जास्त खाल्लं नसशील तिथं.
मला आर्मी ऑफिसर बनायचं आहे.
आर्मी ऑफिसर
बघ ह्याच्यात बघ, स्वतःच बघ ह्याच्यात बघ.
असं बनायचंय.
हा असं म्हणतोय मला.
ठीक है सर. बेटा अपना ध्यान रखना और पापा को ज्यादा परेशान मत करना.
Okay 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 okay.
बेटा मम्मी को देश की सेवा.
काय?
बेटा मैं तुझसे वादा करती हूँ, मैं अगले महीने तेरे बर्थडे पे जरूर आऊंगी.
सेवा सेवा सेवा.
तर आता ह्या मॅडमना जेवायला भरवते आणि आजचा असा छोटासाच vlog होता. होपसो तुम्हाला नक्कीच आवडला असेल.
नंतर जेवण, नंतर जेवण.
नंतर जेवशी TV बघायचं आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब करा. Bye bye.
आपण व्हिडिओ पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. Bye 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 bye, take care.
Bye, take care.